Welcome to Rashmi's rasoi. उपवास असला की नेहमी आपण साबुदाण्याची खिचडी किंवा साबुदाणा वडा खात असतो, पण आज वेगळं काय म्हणून मी तुम्हाला आज साबुदाणा आलू पराठ्याची रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी असे मऊ लुसलुशीत पराठे बनवण्याकरता हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. उपवासाचा पराठा किंवा उपवासाचा आलू पराठा बनवण्यासाठी आपण एक वाटीभर हे साबुदाणे घेतलेत. नंतर दोन बॉईल केलेले बटाटे यूज करणार आहोत, तेल यूज करणार आहोत, एक चमचा जिरं, दोन हिरव्या मिरच्या ह्याचा क्रश बनवायचा आहे आणि चवीप्रमाणे मीठ वापरणार आहोत. सर्वात आधी हे साबुदाणे एक दोन ते तीन मिनिटांसाठी लो फ्लेमवर आपण भाजून घेऊया. हे बघा, हे साबुदाणे ह्या पॅनमध्ये एक दोन ते तीन मिनिटांसाठी अगदी लो फ्लेमवर आपण भाजून घेणार आहोत. साबुदाणे थोडे गार झालेत, म्हणजे आपण हात लावू शकतो एवढेच गार झालेत. आता हे मिक्सरला आपण ह्याची छान एकदम फाईन पावडर करून घ्यायची आहे. हे बघा, अगदी थोडेसे गरम असतानाच हे साबुदाणे मिक्सरला आपण बारीक करून घेतले, एकदम फाईन पावडर केली आहे ह्याची. आता हे थोडे आपण चाळून घेणार आहोत. आणि वेळ नसेल तर बाजारात तुम्हाला विकतचं साबुदाण्याचं पीठ देखील मिळतं, पण घरात असेल तरी इझिली आपली ही पावडर बनते. आता हे व्यवस्थित आपण चाळून घेऊया. हे बघा, साबुदाण्याचं पीठ आपण व्यवस्थित चाळून घेतलं, एकदम फाईन पावडर केली आहे ह्याची. आता हे बटाटे आपण खिसून घेणार आहोत. तुम्ही पण बटाटे खिसूनच वापरा, कारण का बटाटा खिसलं तर व्यवस्थित पीठ आपलं मळलं जाते. ज्या कपनी आपण हे साबुदाणे मोजून घेतलेले त्याच कपनी आपण हे बटाटा जे खिसून घेतले त्याने मोजून घेणार आहोत, म्हणजे परफेक्ट मेजर येईल. कारण का दोन बटाटे जर तुम्हाला सांगितले तर खूप मोठे किंवा खूप लहान देखील बटाटे असू शकतात. हे बघा, हा खिसलेला बटाटा आपण ॲड करूया ह्या पिठामध्ये. नंतर मिरची आणि जिरं मी अगदी मिक्सरला असंच थोडंसं जाडसर फिरवून घेतले, ते पण आपण काढून घेणार आहोत. नंतर ह्यात चवीप्रमाणे मीठ ॲड करायचं आहे. आता हे मिक्सचर व्यवस्थित आपल्याला मिक्स करून ह्याचा एक पिठाचा गोळा तयार करायचा आहे. गरज लागली का आपण थोडासा पाणी वापरू शकतो ह्यात.
गरजेप्रमाणे आपण ह्यात पाणी यूज करणार आहोत आणि जसं आपण पोळींसाठी पीठ मळतो तसंच हा पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. हे बघा, छान आपण पिठाचा गोळा तयार करून घेतलाय. थोडासा हा असा प्रेस करायचा आहे आणि अशी ही बोटं लावून अगदी मूठभर पाणी आपण ह्याच्यावर स्प्रिंकल करून घेणार आहोत आणि एक पंधरा मिनिटासाठी हे पीठ आपण सेट करण्याकरता ठेवणार आहोत. पंधरा मिनिटं झालीत, आपण हे पीठ थोडं झाकून ठेवलेलं. आता हे व्यवस्थित मळून घ्यायचं आहे, कारण का तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे का साबुदाणे पाणी ऑब्झर्व करतं, त्यामुळे ते थोडं घट्टसर होतं. आता थोडासा पाण्याचा हात पुन्हा मी घेते आणि मळून घेणार आहे हे पीठ. पीठ व्यवस्थित आपलं हे मळून झालंय. आता थोडासा तेलाचा हात घेणार आहोत आपण ह्याला. चमचाभरच आपण तेल वापरणार आहोत. थोडंसं ग्रीस करून घेऊया, म्हणजे ह्याचा पेढा व्यवस्थित बनेल. पिठाची कन्सिस्टन्सी बघा, पोळीला आपण पीठ मळतो ना त्यापेक्षा थोडंसं घट्टसरच हे पीठ तयार होतं. पीठ व्यवस्थित आपलं मळून झालंय. आता एक पिठाचा आपण पेढा बनवून घेऊया. आपल्याला हवेत त्या लहान मोठ्या आकाराचे आपण बनवू शकतो. फक्त गोळा बनवताना व्यवस्थित असं हाताने प्रेस करून घ्यायचं आहे. हे बघा, आता लगेचच हा पराठा आपण लाटायला घेऊया. लाटण्यासाठी हे साबुदाण्याचंच पीठ मी थोडंसं एक्स्ट्राचं दळून घेतलेलं. आता व्यवस्थित ह्याचा पराठा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. गरजेप्रमाणे पीठ आपण वरती लावू शकतो ह्याला. हे बघा, पराठा आपला लाटून झालाय आणि त्याची ब्रेथ बघा, म्हणजे खूप पातळ, पोळी एवढा पातळ पण नाही करायचा. आणि ह्या साबुदाण्याच्या पिठाला म्हणजे आपल्या गव्हाच्या पिठासारखा मेळ नसतो, म्हणून हे बघा साईडला असे हे कट झालेले आहेत. त्यामुळे ह्या झाकणाच्या ह्यानी आपण ह्याला व्यवस्थित गोल असा कट करून घेणार आहोत. सुंदर असा आपला हा उपवासाचा आलू पराठा रेडी झालाय. आता लगेचच ह्याला आपण भाजून घेणार आहोत. आता हे छोटे छोटे उपवासाचे पराठे आपण भाजून घेऊया. दहा ते पंधरा सेकंड झालेत. हा पराठा आपण ह्या पॅनमध्ये ठेवलेला भाजायला. आता ह्याला पलटून घेऊया. पलटून झाला की ह्याला थोडा असा प्रेस करून घ्यायचा आहे कालत्यानी. आणि आता ह्याला वरून तूप सोडणार आहोत आपण. तूप थोडं स्प्रेड करून घ्यायचंय.
तूप सोडलं का पुन्हा आपण ह्याला पलटून घेणार आहोत आणि ह्याच्यावर पण आपण थोडं तूप सोडणार आहोत. पुन्हा ह्याला छान असा दाबून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता उपवासाचा पराठा आहे तरी पण किती सुंदर असा हा फुगतोय. आता ह्याला थोडा उलटपालट करून हे बघा कसा सुंदर असा आपला हा उपवासाचा आलू पराठा किंवा बटाट्याचा पराठा रेडी झालाय. हा आता एका प्लेटमध्ये मी काढून घेते आणि अशाच पद्धतीने उरलेले पराठे भाजून घेणार आहे. तुम्ही बघू शकता एक एक करून सर्व पराठे आपले अगदी व्यवस्थित भाजून झाले. आता हे भाजून झालेले पराठे आपण एका सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेणार आहोत. सुंदर असे रेडी झालेले आपले उपवासाचे पराठे आपण ह्या दह्यासोबत खाणार आहोत. आणि तुम्ही बघितलंच असेल का किती छान असे मऊसूत आपले हे बटाटा पराठा रेडी झालेत. तुम्हाला पण जर मी बनवलेले हे उपवासाचे आलू पराठ्याची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की या उपवासात एकदा तरी ही रेसिपी घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेले हे पराठे कसे झाले ते. जर तुम्हाला मी बनवलेल्या उपवासाच्या पराठ्याचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.